40 वर्षानंतर वाशीम जिल्ह्यात अतिवृष्टी, शेतीचे मोठे नुकसान. शेतकऱ्यांनो घाबरू नका, शासन आपल्या पाठीशी. पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याचे दिले निर्देश. गेल्या 3 दिवसांपासून जिल्ह्यात मुसळधार पावसाचा धडाका सुरू असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे पैनगंगा, कांच, काटेपूर्णा, अडाण, कूस, उतावळी आदी नद्या दुथडी भरून वाहत आहेत. अनेक ठिकाणी नाले आणि ओढे तुडुंब भरल्याने रस्ते आणि पूल पाण्याखाली गेले आहेत. जिल्ह्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला असून वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. बाळखेड गावाजवळच्या नाल्याला पूर आल्यानं महागाव बाळखेडा रस्ता बंद झाला आहे. तर रिठट गावालगतच्या नदीला आलेल्या पुरामुळे 2 दिवसात तिसऱ्यांदा गावाचा संपर्क तुटला आहे. मालेगाव तालुक्यातील शिरपूर जैन येथे ढगफुटी सदृश्य पावसामुळे जानगीर महाराज संस्थानकडे जाणारा मार्ग बंद झाला आहे. वाशिम तालुक्यातील उकळीपेन गावाच्या पुलावर पाणी आल्याने गावाकडे जाणारा रस्ता बंद झाला आहे. तर जयपूर गावाजवळील पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. धोडप, सरपखेडा, करडा गोभणी, चिंचाबा पेडगाव काठडा, देऊळगाव बंडा आणि चिंचाबा हिवरा पेन हे मार्गही पूर्णपणे बंद झाले आहेत. पिंपरी सरहद परिसरात सततच्या पावसामुळे उतावळी, काच आणि खारोळी या तिन्ही नद्यांना मोठा पूर आला असून जालना नागपूर राष्ट्रीय महामार्ग पूर्णपणे ठप्प झाला आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. पुलावरून पाणी वाहत असल्याने अनेकांनी ते दृश्य पाहण्यासाठी गर्दी केली असली तरी काही जण धोकादायकरित्या पुलाच्या पाण्यातून प्रवास करत असल्याचं दिसून येत आहे, ज्यामुळे अपघाताची शक्यता वाढली आहे. या अतिवृष्टीचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. शेतशिवारातील प्रचंड पिकांचं नुकसान झाले असून नागरिकांचे घरे, जनावरे आणि इतर मालमत्तेचंही नुकसान झाले आहे. मालेगाव तालुक्यात गणेशोत्सवाच्या आधी उंबरठ्यावर मूर्तिकारांवर संकट ओढावले आहे. मुसळधार पावसामुळे मूर्तिकारांच्या गोदामांमध्ये पाणी शिरून मोठ्या प्रमाणात गणेश मूर्ती भिजल्या आहेत. त्यामुळे मूर्तिकारांना प्रचंड आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. रिसोड तालुक्यातील कोयाळी बुद्रुक गावाचा संपर्कही पूर्णपणे तुटला आहे. गावाला जोडणारे सर्व रस्ते पाण्याखाली गेले असून नागरिक अडकले आहेत. शेतकरी व ग्रामस्थ हतबल झाले असले तरी प्रशासनाकडून आवश्यक ती मदत मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दरम्यान 40 वर्षानंतर जिल्ह्यात अशी अतिवृष्टी झाल्याचं सांगून जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी शेतकऱ्यांना धीर दिला आहे. शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये, सरकार आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहे. जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांना नुकसानीचे पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई देण्याचे निर्देश दिले आहेत, असं आश्वासन त्यांनी दिले आहे.
वाशीम जिल्ह्यातील रिसोड, मालेगावसह इतर तालुक्यामध्ये जोरदार गेली 4 दिवसापासून पाऊस पडत आहे. 40 वर्षानंतर एवढा मोठा पाऊस यापूर्वी या जिल्ह्याला एवढा पडला नव्हता. या पावसामुळे शेतीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी घरामध्ये पाणी गेलेलं आहे, काही ठिकाणी शेतं वाहून गेलेले आहेत. सोयाबीन, हळद, तूर, कपाशी, उडीद, मूग, भाजीपाला, फळबागा अशा अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे. काही ठिकाणी जनावरेही पुरात वाहून गेली आहेत. त्यामुळे प्रशासनातील अधिकारी, कलेक्टर असतील, सर्वच अधिकाऱ्यांना जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी जिथं जिथं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचं ताबडतोब पंचनामे करून त्या शेतकऱ्याला ताबडतोब ती नुकसान भरपाई कशी मिळेल ह्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्यामुळं मला सर्व शेतकरी बांधवांना, सर्व नागरिकांना एक आव्हान करायचं आहे की आपण निश्चित प्रकारे शासन आपल्या सर्वांच्या पाठीमागं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या सर्वांचंही लक्ष आपल्या संपूर्ण जिल्ह्यातील हे ज्या जिथं अतिवृष्टी ज्या झाली त्याच्यावरती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी कुणीही घाबरून जाण्याचं कारण नाही. निश्चित प्रकारे सरकार, आपली शासन आपल्या जिथं जिथं नुकसान झालं त्याची त्याला आपल्याला भरपाई मिळण्यासाठी खबरदारी घेणार आहे. धन्यवाद.